वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे आंबा महोत्सवाचा उत्साहात शुभारंभ. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे व सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने वसंत मार्केट यार्ड सांगली येथे वसंतदादा स्मृती भवन येथे सांगली आंबा महोत्सव 2025चा शुभारंभ सांगलीचे जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः माननीय श्री अशोक काकडे साहेब जिल्हाधिकारी यांनी प्रदर्शन हॉलची फीत कापून व दीप प्रज्वलन करून आंबा महोत्सवाचा शुभारंभ केला. त्यांनी विविध शेतकरी उत्पादक यांच्या स्टॉलला भेटी दिल्या. प्रदर्शनात मांडलेल्या विविध आंब्यांच्या जातीविषयी माहिती जाणून घेतली. आंब्याच्या दुर्मिळ जातीचे संवर्धन झाले पाहिजे, तसेच अशा प्रदर्शन महोत्सवाच्या माध्यमातून उत्तम प्रतीचा आंबा सर्वसामान्य नागरिकांना उत्पादक शेतकरी ते ग्राहक यांच्या माध्यमातून मिळत असल्याबाबत माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब यांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी माननीय डॉक्टर सुभाष घोले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर, श्री सुजय नाना शिंदे, सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, श्री विवेक कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सांगली, श्री मनोजकुमार वेताळ, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, श्री रावसाहेब पाटील, उपसभापती, बाजार समिती सांगली, संचालक श्री आनंदराव नलवडे, श्री संग्रामदादा पाटील, श्री बापूसो बुरसे, श्री महेश पवार, श्री बाबासाहेब माळी, श्री शशिकांत नागे, श्री रमेश पाटील, श्री रामचंद्र पाटील, श्री प्रशांत मजलेकर, श्री काडाप्पा वारद, श्री मारुती बंडगर, श्री ओंकार माने, पणन अधिकारी, श्री महेश चव्हाण, सचिव, तसेच शेतकरी उत्पादक, कामगार, हमाल, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार महेश चव्हाण, सचिव यांनी मानले. सदरचे प्रदर्शन दिनांक 8 मे ते 12 मे 2025 सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत चालू असणार आहे.